करतो. मी देखील पहिल्यांदा काँग्रेसमध्ये होतो, 91ला खासदार झालो, त्यावेळेस माझं चिन्ह पंजा होतं, 95ला पंजा होतं, 99ला घड्याळ त्या ठिकाणी झालं आणि मग तेव्हापासून घड्याळ आहे. मी 8 वेळेला बारामती मतदारसंघातून निवडून आलो. किती? 8 वेळेला. मित्रांनो, 8 वेळेला निवडून येणं हे काही येड्या गबाळ्याचं काम नाही. काम करावं लागतं, वेळ द्यावा लागतो, लोकांना आपलंसं करावं लागतं. लोक तर पहिल्याच निवडणुकीमध्ये म्हणतात 5 वर्षे दिली, काय दिवा लावला, आणि कधी कधी त्याला घरी पाठवतात. पण आपण जमिनीवर पाय ठेवून चालायला पाहिजे. आपलं हवेत चालून चालत नाही. जनतेशी नाळ सतत तुमची माझी जोडली गेली पाहिजे. त्याच्यामध्ये दिव्यांग असेल, त्याच्यामध्ये कुणी असेल, तो जर आला तर त्याचं म्हणणं समजून घेतलं पाहिजे. मलाही माहिती आहे, मी माझ्या पक्षाच्या राजकीय जीवनामध्ये 100% कामं कुणाचीच करू शकलो नाही, पण जेवढी करता येणं शक्य आहे ती तर केली पाहिजे.